हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर काल आम्ही गेलो होतो झुडिओमध्ये. तर झुडिओमध्ये जाऊन आम्ही शॉपिंग केलेली आहे. तर काय काय शॉपिंग केली ती तुम्हाला दाखवते मी, कारण शॉपिंग करणं गरजेचं होतं आणि माझ्याकडचे टॉप पण खूप आता दिवसाचे झाले होते, तर त्यासाठी माझ्यासाठी पण शॉपिंग केली, म्हणजे टॉप वगैरे घेतले आणि थोडंफार पोरांसाठी पण घेतलेली शॉपिंग केली, पोरांसाठी पण शॉपिंग. तर अगोदर म्हटलं की माझी शॉपिंग दाखवते तुम्हाला की मी काय काय घेतले, कसं कसं घेतले. आणि टॉप टॉप घेतलेले आहेत मी. तर हे बघा, ही आहे माझी शॉपिंग. तर ही शॉपिंग झुडिओमधून नाही केलेली आहे, तर दुस दुसरीवाली मुलांची शॉपिंग झुडिओमधून केलेली. तर ते व्हिडिओ मी नंतर लगेच लग नंतर टाकेनच, पण आत्ता म्हटलं की माझा आता शॉपिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. थोडं थोडं गुचकी लागते, कोण आठवण काढतंय माझी काय माहिती. तर चला, पहिला ड्रेस मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे माझा पहिला टॉप. हा आहे टॉप, लॉंग आहे, दिसतोय. हा आहे लॉंग टॉप पहिला, इथपर्यंत. छान आहे का कलर बघा कसा आहे, घातल्यावरती छान दिसतो बघा. कसा वाटतोय कलर, आणि तुम्हाला कोणता कलर आवडला, कोणता टॉप आवडला हे नक्की सांगायला विसरायचं नाही बरं का. हे बघा. आणि हा तुम्ही म्हणाल की कितीचा टॉप आहे, काय आहे असं तसं, तर मी ह्याच्याबरोबर किमती पण सांगणार. काय म्हटलं? थांबा ना थोडा, पाच मिनिटं थांबा,
लय उशीर होतोय.
थोडा वेळ थांबा.
नाही आताच येत.
बरं ठीक आहे, जसं सांभाळून जा मग. हा. तर आई चालल्या होत्या त्याच्यामुळे थोडंसं डिस्टर्ब झालं. तर हा हा एक घेतलेला निळा कलर मला खूप आवडला, छान वाटला. आणि असा असा अगोदर होता माझ्याकडं पण आत्ता नव्हता, तर म्हटलं असा पण कलर घ्यावा एक. तर हा आहे तीनशे रुपयाचा टॉप आहे हा. कसं वाटतंय नक्की सांगा बरं का. तीनशेचा आहे हा टॉप. त्यानंतर मी घेतलेला आहे हा वाला टॉप. हे बघा कलर हा याचा पिस्ता कलर आहे, पिस्ता.
बघा असं साधा सिंपल आहे हा पिस्ता. हा पण लॉंगच आहे. कसं वाटतंय? लॉंग आहे, पिस्ता कलर असं. हा असं. हे सगळे एवढेच माझे आहेत, मला तेवढेच आवडतात, जास्त मला हे नाही आवडत. कलर कसा वाटतोय? साधा सिंपल आहे, जास्त काय हेवी वगैरे नाही. त्याला ह्याला तरी थोडेसे टिकल्या वगैरे होत्या अशा, पण ह्याला तर अजिबातच नाहीये. छान वाटतोय. आणि माझ्या मिस्टरांना आवडला हा टॉप. मी त्यांना दाखवलं तर त्यांना आवडलं, म्हटले हा छान वाटतोय टॉप. तर कसा वाटतोय नक्की सांगा बरं का. आणि तुम्हाला कोणता कलरचा टॉप आवडला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा टॉप आहे अडीचशे रुपयाचा, फक्त अडीचशे रुपयाचा आहे. मस्तपैकी टॉप भेटलेले आहेत मला, मी खूप खुश झाले. मला खूप छान छान टॉप भेटले यावेळेस. दरवेळेस मला अजिबात कलर नाही भेटत, त्याच्यामध्ये काहीच नाही भेटत, कारण डबल एक्सेल असल्यामुळे त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर नसतात. एक्सेल असलं की त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज असतात, पण डबल एक्सेल असल्यामुळे अजिबात कलर वगैरे भेटत नाहीत. त्याच्यामुळे मग मला थोडंसं हे व्हायचं की अरे कलर तरी मला छान तरी भेटले पाहिजेत असे. पण ह्या वेळेस मी खूप खुश आहे, कारण खूप छान छान मला टॉप भेटलेले आहेत. तर मा तिसरा, आता हा दुसरा झाला, मी तिसरा टॉप तुम्हाला दाखवते माझा. तर हा आहे तिसरा माझा टॉप. हा आहे येलो असा आहे, थोडीशी स्पार्कलची डिझाईन आहे याच्यावरती. बघा अशी थोडीशी स्पार्कलची डिझाईन आहे. आणि हा एकदमच हे दिसतोय का, असा आहे, व्यवस्थित दिसत नाही. स्पार्कलची डिझाईन आहे थोडीशी याच्यावरती. आणि हा पण छान वाटला मला, असा येलो. हा तिसरा माझा टॉप. आणि हा पण अडीचशे रुपयाचाच आहे. मला कमी किमतीमध्ये भेटलेले. तुमच्या इकडे भेटतात का अडीचशे रुपयाचे असे टॉप, मला नक्की सांगा. त्यानंतर माझा आहे हा चौथा टॉप, हा असा. आणि सगळ्यात जास्त मला हा टॉप आवडला, ब्लॅकवाला. माझ्याकडे असा टॉप अजिबातच नव्हता, अशा कलरमधून भेटतच नव्हता. असे वेगवेगळे कलर म्हणजे साईज भेटायची पण साईज कमी असायची, मग ते कमी असल्यावर मला नाही आवडायचा. आणि हा एकदमच छान असा मला आवडीचा टॉप आहे हा, ब्लॅक रेड त्याच्यामध्ये हे आहेत. आणि हा पण लॉंग आहे. कसा वाटतोय? हा पण डबल एक्सेल आहे.
हा पण डबल एक्सेल आहे. हा पण खूप सुंदर असा टॉप आहे. ह्याच्यामध्ये अशी छान अशी डिझाईन आहे इथं मध्ये, खूप सुंदर आहे. हा मला जास्त आवडला. आणि हा पण अडीचशे रुपयालाच आहे. म्हणजे जास्त काय महागाचे मी टॉप घेतलेले नाहीत, अडीचशे रुपये असेच घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला पण परवडले पाहिजेत. आणि हात पण असे आहेत इथपर्यंत, छान असा टॉप आहे हा पण. तर कसा वाटला माझे चार टॉप घेतलेले आहेत मी. आणि त्याच्यावरती प्रत्येकावरती म्हणजे ह्याच्यावरती रेडवाली लेगिन्स जाणार, ह्याच्यावरती व्हाईटवाली, आणि ह्याच्यावरती पण रेडवाली जाणार, आणि ह्याच्यावरती पण रेडवाली. म्हणजे तीन असे टॉप घेतले ज्याच्यामध्ये ज्याच्यावरती माझे रेडवाली लेगिन्स जाते. आणि एक असा आहे की ज्याच्यामध्ये रेड पण जाऊ शकते, याच्यावरती रेड पण होईल. आणि हे व्हाईट अशा मस्तपैकी घेतलेत. आणि त्याच्याबरोबर मी रेडवाली लेगिन्स पण घेतलेली, जी मी आता घातलेली आहे, आणि ओढणी पण घेतलेली आहे, जेणेकरून माझं पूर्ण सेटअप झालेला आहे. तर असे आहेत माझे टॉप मस्तपैकी. मला खूप आवडला, जास्तीत जास्त हा आवडला आणि त्यानंतर हा एक आवडला, हा पण जास्त आवडलेला आहे. आणि माझ्या मिस्टराला हा माझ्या मिस्टरांना हा आवडला आणि त्यातल्या त्यात हा पण छान आहे येलो. तर कशी वाटली माझी शॉपिंग? काल अचानकच शॉपिंग केलेली आहे मी. मुलांना थोडी थोडी केली, तर त्याच्यामुळे म्हटलं की मी पण करावे, कारण भरपूर दिवस झालं होतं हे नव्हते केले. भरपूर दिवस झाले की मी टॉपच नव्हते घेतले, त्याच्यामुळे म्हटलं की आता टॉप घ्यावे. चला, कशी वाटली बघा, नक्की सांगा बरं कमेंट करून मला तुम्हाला कसं वाटलं. हे आहेत चार. आणि एक हजारमध्ये एक हजार तीस रुपयेमध्ये दिले, कारण हा तीनशेचा आहे, तर त्याच्यामुळे वीस रुपये म्हटलं कमी करून द्या, तर त्यांनी दिलं मग वीस रुपये कमी करून. आणि छान भेटतात, म्हणजे मला पहिल्यांदाच असे छान छान माझ्या आवडीचे कलर असे भेटलेले, त्याच्यामुळे मी एकदमच खुश आहे. तर हे आहेत माझे टॉप. कसे वाटले तुम्हाला माझे टॉप नक्की सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching. आता मला आता चहा बनवायचा आहे, आई तर गेले आता. तर चला बाय बाय.